लोकशाहीच्या अनेक व्याख्या आतापर्यंत करण्यात आलेल्या आहेत. आपण जर लोकशाहीची आपल्याला कोणी साधारण व्याख्या विचारली तर आपण सहज सांगतो की अब्राहम लिंकन यांनी केलेली जी व्याख्या आहे की लोकांनी लोकांसाठी लोकांकडून चालवलेली शासन पद्धती म्हणजे लोकशाही होय. अब्राहम लिंकन यांच्याशिवाय देखील अनेकांनी लोकशाहीच्या वेगवेगळ्या व्याख्या केलेल्या आहेत. सगळ्यात सोपी जर व्याख्या तुम्हाला सांगायची असेल तर चर्चेतून चालणारी शासन पद्धती म्हणजे लोकशाही असं म्हटलं जातं. एवढी साधी व्याख्या आहे की तुम्हाला जर एखाद्या गोष्टीचा निर्णय घ्यायचा असेल तर तुम्ही इतरांसोबत चर्चा करा आणि चर्चेमधून जे योग्य मत पुढे येईल तो निर्णय हा लोकशाहीतला निर्णय असतो किंवा जो बहुमताने घेतलेला निर्णय असतो तो निर्णय म्हणजे लोकशाहीतला योग्य निर्णय असतो. या व्याख्येच्या नंतरही अनेकांनी व्याख्या केलेल्या आहेत आणि त्या वेगवेगळ्या व्याख्या आहेत. जवळपास तुम्ही जर लोकशाहीच्या व्याख्या काढून बघितल्या तर सहाशेपेक्षा जास्त व्याख्या तुम्हाला लोकशाहीच्या सापडू शकतात. याच्यामध्ये परफेक्ट व्याख्या जर तुम्हाला बघायची असेल तर ती व्याख्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असं म्हणतायत की लोकांच्या सामाजिक, राजकीय आणि आर्थिक जीवनामध्ये रक्ताचा एक थेंबही न सांडता घडून आणलेला बदल म्हणजे लोकशाही. म्हणजे एवढी चांगली व्याख्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेली आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लोकशाहीची व्याख्या करत असताना ती अगदी एका शब्दामध्ये देखील केलेली आहे. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लोकशाहीची व्याख्या सांगत असताना असं म्हणतात की समता म्हणजे लोकशाही, म्हणजे इक्वॅलिटी म्हणजे लोकशाही. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लोकशाहीमध्ये तीन प्रकारच्या समता मांडलेल्या आहेत. एक तर सामाजिक समता आहे, दुसरी राजकीय समता आहे आणि तिसरी आर्थिक समता आहे. परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं भारताच्या संविधानाच्या निर्मितीच्या प्रक्रियेमधलं जे शेवटचं भाषण आहे, या शेवटच्या भाषणामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या संदर्भामधलं एक दुःख देखील व्यक्त केलेलं आहे की आपण फक्त राजकीय लोकशाही स्वीकारलेली आहे, म्हणजेच राजकीय समता आपण या देशामध्ये स्वीकारलेली आहे. आपण सामाजिक आणि आर्थिक समता या देशामध्ये स्वीकारू शकलो नाही, हे दुःख त्यांच्या मनामध्ये होतं. परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हेही सांगितलं की लोकशाही जर तुम्हाला स्वीकारायची असेल तर या लोकशाहीचे तिन्ही ज्या गोष्टी आहेत ज्याच्यामध्ये आपण समता स्वीकारली पाहिजे, या तिन्ही गोष्टी आपण स्वीकारल्या पाहिजे आणि ते समतेच्या आधारावरती स्वीकारल्या पाहिजे. आणि जर आपण याच्यातली एकही गोष्ट न स्वीकारता जर आपण लोकशाही स्वीकारली तर त्या लोकशाहीचं आयुष्य हे दीर्घायुष्य नसतं. आणि म्हणून तुम्हाला जर राजकीय लोकशाही जिवंत ठेवायची असेल तर सामाजिक आणि आर्थिक लोकशाही हे आपण स्वीकारली पाहिजे आणि त्या दिशेने आपण पावलं देखील टाकले पाहिजे असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वाटत होतं. आणि म्हणून लोकशाहीच्या बाबतीमध्ये जर परिपूर्ण अशा पद्धतीने जर कोणी विचार केलेला असेल आतापर्यंतच्या कालखंडामध्ये तर मला वाटतं की तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेला आहे.